नमस्ते माझे सर्व शेतकरी मित्रांनो आणि सर्व कांदा उत्पादक बांधवांनो, तुमचं आपलं यूट्यूब चॅनल JUNNAR ONION EXPORTमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज तारीख आहे सहा मार्च दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे महाराष्ट्रामधील सुप्रसिद्ध कांदा मार्केट यार्ड कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरमध्ये. तर मित्रांनो, लिलावची सुरुवात झालेली आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये पाहूया आज कांद्याला काय बाजारभाव निघालेला आहे, कांद्याची काय परिस्थिती आहे आणि कांद्याची आवक किती आहे, आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. मित्रांनो, मागच्या बाजारच्या तुलनेत या बाजार सरासरी वीस ते पंचवीस रुपयेपर्यंत आज बार बा बाजारभाव निघालेला आहे. मित्रांनो, आज बाजारभाव स्थिर आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, भरपूर शेतकरी आपला चॅनल पाहतात, पण भरपूर शेतकऱ्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब केलेला नाही. तर मित्रांनो, आपला चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला घर बसल्या कांदा संदर्भात सर्व घडामोडी, कांद्याची बातमी आणि कांद्याची लाईव्ह लिलावचे व्हिडिओ तुम्हाला घर बसल्या तुमच्या मोबाईलवर पाहता येणार. धन्यवाद. जय शिवराय.
चले विकास इकडे चल, पुढे चल, चले अरे चल इकडे पुढे. दहा अकरा बारा रुपये, तेरा रुपये, चौदा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, वीस रुपये, वीस रुपये. पिशवी कापरे किती येते? एकवीस रुपये. अरे पंचवीस रुपये पी मार्क. पंचवीस तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव शंभर रुपये, शंभर रुपये, एकशे पाच दहा रुपये, पंधरा रुपये, एकशे वीस रुपये, पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये एम मार्क. एकशे एक्कावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, कापरे एक साठ, पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे एकाहत्तर रुपये, एकशे एकाहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी रुपये तीन वार. याच्या याच्यामध्ये टाक सचिन मार्क. दहा अकरा बारा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, तेवीस चोवीस रुपये कर रे पंचवीस रुपये पी मार्क. शंभर रुपये, शंभर रुपये, एकशे पाच रुपये, सहा रुपये. हे कापरे कुठले कापरे इकडे? एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, एकशे तीस रुपये, पस्तीस चाळीस रुपये. किती आहे रे ते? एकशे पन्नास रुपये. तुम्हाला पाहिजे का? चांगलं बघ. एकशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न साठ रुपये, एकशे साठ रुपये तीन वार. चारही पाहिजे का? किती येते? पाच. तुम्हाला किती पाहिजे? तीन. यांना दोन.
हा हा एकशे नव्वद ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, एक दोन तीन चार रुपये, पाच सहा रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे अकरा रुपये, दोनशे अकरा रुपये तीन वार. एस एम मार्क ए याच्या गणेश मध्ये टाक. ही किती? चार आहे. चार चार आहे. वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न साठ रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, नव्वद शंभर रुपये पी मार्क. दोनशे रुपये, दोनशे रुपये, पाच सहा रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे अकरा रुपये, बारा तेरा रुपये, चौदा रुपये, पंधरा सोळा रुपये, दोनशे वीस रुपये, एकवीस बावीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये, सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस रुपये कर रे दोनशे तीस रुपये, दोनशे एकतीस रुपये तीन वार. एस एम मार्क हे किती? शंभर रुपये, एकशे दहा रुपये, वीस रुपये, एकशे वीस रुपये, एकवीस रुपये, पंचवीस रुपये, एकशे एक्कावन्न रुपये, एकशे एक्कावन्न, बावन्न, पंचावन्न, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, पासष्ट रुपये, एकशे सत्तर, एकाहत्तर, पंच्याहत्तर, एकशे पंच्याहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये तीन वार. ह्याला दे योगेश कर. हे किती? दोनशे दहा रुपये, पंधरा रुपये, दोनशे वीस रुपये, एकवीस रुपये, पंचवीस रुपये, दोनशे तीस रुपये, दोनशे तीस रुपये, एकतीस बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, चौतीस रुपये, अडतीस रुपये, दोनशे चाळीस रुपये, एक्केचाळीस पंचेचाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, दोनशे एक्कावन्न रुपये, दोनशे एक्कावन्न रुपये तीन वार. याच्यामध्ये टाक एस एम मार्क. हे किती आहे भुगी? एकशे साठ रुपये, एकशे पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये कर, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये तीन वार. पप्पू जगताप. मला एकशे तीस चाळीस रुपये, एकशे पन्नास साठ रुपये, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये तीन वार. एम मार्क किती? एकशे पन्नास साठ रुपये, एकशे सत्तर ऐंशी रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये तीन वार. हे कर रे.